मुलांच्या टिफिनसाठी अवघ्या 2-3 मिनिटात तयार होणारी ही झटपट रेसिपी पाहूया. या रेसिपीसाठी पहा, सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यानंतरनं त्यामध्ये जिरं मोहरी घालायची. जिरं मोहरी छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतरनं कढीपत्त्याची काही पानं घालायची, सोबतच थोडंसं हिंग घालायचं आणि त्यानंतरनं अगदी थोडीशी हळद. तुमची मुलं कितपत तिखट खातात त्यानुसार लाल तिखट घाला. लाल तिखट स्किप केलं पूर्णपणे तरी चालेल, तुम्ही जर खूप लहान मुलांना देत असाल आणि लाल तिखट टाकायचं नसेल, नाही टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. थोडासा धना पावडर घातलेली आहे आणि अगदी पाऊण चमचा गरम मसाला घातलेला आहे आपण. त्यानंतर ना आता हे सर्व मी हलवून घेतलं आणि यामध्ये कट करून घेतलेला बटाटा घालायचा आहे. पहा, बटाटा मी अशा पद्धतीने कट केला आहे. जसे बाहेर आपण फ्रेंच फ्राईज वगैरे आणतो, फिंगर चिप्स, अगदी त्या पद्धतीने बटाटा कट करून घ्यायचा, म्हणजे मुलांनासुद्धा तो खायला असं काहीतरी वेगळं वाटतं, आपल्या आवडीचं काहीतरी केलं आहे असं वाटतं. त्यामुळे मी अशा पद्धतीने बटाटा कट केलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं. अतिशय सोपी रेसिपी आहे करायला. जर तुमचा मुलगा एक दुसरीच्या आतमध्ये असेल, म्हणजे दुसरीला असेल किंवा पहिलीला असेल, LKG, senior KG, junior KG, त्या मुलांना तुम्ही ही भाजी देऊ शकता. जर मोठ्या मुलांसाठी करताय ना तर थोडंसं तिखटाचं प्रमाण वाढवा आणि जर लहान मुलांसाठी करताय तर कमी तिखट घालून या पद्धतीने ही बटाट्याची भाजी करू शकता. खायला खूप जास्त छान लागते. मुलं अगदी अशी नुसती म्हटलं तरी ही भाजी खातात, इतकी चविष्ट होते. बरं, ही भाजी शिजवताना मीडियम फ्लेमवरती शिजवायची, पाण्याचा वापर करायचा नाही. मीडियम फ्लेमवर केल्यामुळे काय होतं, बटाटा सगळीकडनं छान असा कुरकुरीत जरा भाजला जातो, त्यामुळे तो अजून जास्त छान लागतो खायला. तर पहा, 2-3 वेळा मी असं झाकण ठेवून मध्ये मध्ये हलवून घेतलं आणि ही भाजी आपली शिजलेली आहे. तर आता तुम्ही ही भाजी चपातीसोबत देऊ शकता मुलांना, किंवा आदल्यामधल्या वेळेत जरी भूक लागली आणि असाच हा बटाटा करून दिला ना तरी मुलं आवडीने खातात. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच सोप्या आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.